मंडळी, मनुष्याच्या जीवनात स्वतःच्या प्राणापेक्षा मौल्यवान असं दुसरं काहीच नसतं आणि असे मौल्यवान प्राण जर कोणासाठी द्यावे लागले तर त्यासारखे दुसरे बलिदान कुठलेच नाही आहे. पण तरीही तरीही त्यामागचा उद्देश मात्र जास्त महत्त्वाचा ठरतो. आजच्या कथेमध्ये याच गोष्टीचा आपल्याला प्रत्यय येणार आहे. चला तर मग सुरू करूया. तत्पूर्वी Sahitya Sahal एक अनोखा प्रवास या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. सिंहगड नावाच्या राज्यामध्ये वीरबल नावाची एक व्यक्ती होती. वीरबल नावाप्रमाणेच बलवान, धष्टपुष्ट, उंचपुरा बांधा असलेला होता. त्याला ही शरीरयष्टी म्हणजे दैवी देणगी नव्हती, तर त्याने ती स्वतः कसरत, व्यायाम, अभ्यास करून कमावली होती. तो दिवसभर व्यायाम, अभ्यास, कसरती, आहार विहार करीत असे. एक दिवस त्याची पत्नी त्याला म्हणते, स्वामी, आपल्या साठवणीतले पूर्वजांपैकीचे धन आता संपत आले आहे आणि हे असेच चालू राहिले तर एक दिवस आपल्यावर उपासमारीची वेळ येईल. तेव्हा वीरबल तिला म्हणाला, अगं असं कशाला म्हणतेस? मी ही शरीरयष्टी काही उगाच कमवली नाहीये. मी उद्याच जातो व आपल्या अन्नपाण्याची व्यवस्था करून येतो. पत्नी आश्चर्याने त्याला विचारते, हो, तुम्ही असे काय करणार आहात? तेव्हा वीरबल त्या तिला म्हणतो की मी हे तुला माझे काम झाल्यावरच सांगेन. दुसऱ्याच दिवशी वीरबल उठतो व आपल्या राज्याच्या राजाकडे म्हणजे राजा रूपसेनकडे जातो. राजा रूपसेन हा मनाने स्वभावाने अतिशय दयाळू, प्रामाणिक व न्यायी राजा असतो. राजा दरबारात बसला असताना वीरबल राजासमोर येऊन उभा राहतो व सांगतो, महाराज, मला तुमची सेवा करण्याची संधी द्या. मला तुमचा सेवक म्हणजे अंगरक्षक म्हणून तुमच्याजवळ ठेवा. मी तुमच्या प्राणाचे रक्षण करेन. तेव्हा राजा रूपसेन त्याला म्हणतो की तुला याबद्दल मी किती वेतन दिले पाहिजे? वीरबल राजाला सांगतो की त्यासाठी मी नऊ तोळे एवढे वेतन घेईन. राजदरबारातील सर्व जण हसायला लागतात, म्हणतात, एवढे वेतन कोण एका अंगरक्षकाला देणार आहे? पण राजा रूपसेन मात्र बुद्धिचातुर्याने वीरबलला म्हणतो, तू एवढे वेतन मागण्याचे काय कारण आहे? तेव्हा वीरबल सांगतो, जर मी कमी वेतन घेतले तर तुमच्या जीवाची प्राणाचे मूल्य कमी ठरेल, पण तुम्ही तर राजा आहात. राजा सर्व राज्यासाठी खूप मौल्यवान असतो, त्यामुळे त्यांच्या जीवाचे रक्षण करणाऱ्या व्यक्तीला वेतनसुद्धा बहुमूल्य पाहिजे. राजाला वीरबलचे म्हणणे पटते. त्यानंतर वीरबलच्या वेगवेगळ्या परीक्षा घेतल्या जातात. तलवारबाजी, धनुर्विद्या, युद्धनीती हे सर्व पाहून त्याला नऊ तोळे प्रतिदिन प्रमाणे वेतन देऊन राजाचा अंगरक्षक म्हणून कामावर ठेवले जाते.
एके रात्री राजाला कुणीतरी रडण्याचा आवाज ऐकू येतो. राजा रूपसेनने बिरबलला सांगितले की जिथून रडण्याचा आवाज येत आहे तिथे जाऊन तू बघ कोण रडत आहे ते. बिरबलला हुकूम मिळताच तो आवाजाच्या दिशेने गेला. राजा देखील त्याचे धाडस पाहण्यासाठी काळे काप काळे कपडे घालून त्याच्या पाठीमागे गेला. तेवढ्यात बिरबल तेथे गेला तर एका कठड्यावर एक स्त्री रडत होती. बिरबलने तिला विचारले, देवी तू का रडत आहेस, तू कोण आहेस? तेव्हा ती म्हणाली, मी राजलक्ष्मी आहे. बिरबल म्हणाला, तू का रडत आहेस? तेव्हा ती आपली व्यथा सांगायला सुरुवात करते. ती म्हणाली, राजाचा देव जीव धोक्यात आहे. उद्या काळदेव राजाला गिळंकृत करणार आहे, त्यामुळे हे आपलं राज्य नष्ट होणार आहे. बिरबल तिला सांगतो की काळजी करू नकोस, मी या राजाचे रक्षण करेन. तेव्हा ती सांगते, तू काळदेवाला ओळखत नाहीस, तो राजाला खाल्ल्याशिवाय गप्प बसणार नाही. बिरबल तिला विचारतो, मग असे मी काय करू, यावर काहीतरी उपाय असेलच ना? तेव्हा देवी त्याला सांगते की काळदेव भुकेला आहे, उपाशी आहे आणि एका भुकेलेल्या उपाशी असणाऱ्याला त्याची भूक शांत होण्यासाठी एक जीवच देऊन मूक शा भूक शांत करू शकतो. राजाच्या जागी दुसरा कोणीतरी गेला तर काळदेव त्याला खाईल व त्याची भूक शांत होईल व राजाचे प्राण वाचतील. बिरबल सर्व हे ऐकतो व तो तिला सांगतो मी की मी राजाच्या जागी काळदेवाची भूक भागवण्यासाठी माझे प्राण द्यायला तयार आहे. बिरबल नंतर आपल्या घरी येतो व आपल्या पत्नीला व मुलांना सर्व हकीकत सांगतो. तो सांगतो की राजाचे प्राण वाचवणे माझे कर्तव्य आहे, त्यामुळे मी काळदेवाचे अन्न बनून जाणार आहे. तेव्हा बिरबलला संपूर्ण कुटुंबही बिरबल बरोबर काळदेवाच्या मुखात जायला तयार होतात. दुसऱ्याच दिवशी स्वतः बिरबल आपल्या संपूर्ण कुटुंबासमवेत काळदेवाच्या गुहेत जातात. तेव्हा कुठून तरी राजा रूपसेनला हे कळतं. राजा रूपसेन सुद्धा याचा शोध घेत घेत त्या गुहेत येतो. तेव्हा तो बघतो की बिरबल व त्याचे सर्व कुटुंब आपले प्राण वाचवण्यासाठी काळदेवाच्या मुखात प्रवेश करतात. राजा रूपसेनला खूप वाईट वाटतं. तो स्वतःला दोष देतो. तो म्हणतो की माझ्यासाठी माझा सेवक बिरबल यांनी आपले प्राण दिले, पण तो माझ्या प्रजेतीलच एक होता, त्यामुळे मी त्याला काळदेवाच्या मुखातून बाहेर आणणारच असे म्हणतो. त्यासाठी तो काळदेवाच्या समोर उभा राहतो. तेव्हा काळदेव राजा रूपसेनला म्हणतो, अरे तू इथे का आलायस? तू जा, तुझे आयुष्य खूप वाढले आहे, तुला जीवदान मिळाले आहे, तुझ्या पुढे हजारो वर्ष रा तू यापुढे हजारो वर्ष राज्य कर आणि राजसी सुखाचा धन दौलतीचा उपभोग घे.
त्यावर राजा रूपसेनला खूप राग येतो. तो काळदेवाला म्हणतो, अरे धिक्कार असो अशा आयुष्याचा जो माझ्या सेवकाचा प्राण घेऊन मला मिळाला असेल. मला हे ऐश्वर, हा सुखोपभोग काय उपयोगाचा, ज्यासाठी माझ्या सेवकाला आपलं आयुष्य संपवावं लागलं. मी एवढ्या लालची नाही. बिरबल केवळ माझा अंगरक्षक नव्हता, तो माझ्या प्रजेपैकी एक होता. माझ्या प्रजेच्या छातीवर उभे राहून मला सुखोपभोग घ्यायचा नाही. काळदेवा, तुला मलाही गिळं गिळंकृत करावं लागेल. काळदेवा, तुला माझाही जीव घ्यावा लागेल. आणि तो काळदेवाच्या मुखात प्रवेश करतो. अशा प्रकारे बिरबल व राजा दोघेही काळदेवाचे भक्ष्य बनतात. यापुढे वेताळ म्हणतो, मग आता विक्रम सांग तू की यामध्ये महान कोण? राजा विक्रमादित्य याचं उत्तर तुम्हाला दिलं पाहिजे. सेवक बिरबल की राजा रूपसेन? सेवक बिरबलने आपल्या राजासाठी प्राण दिला आणि राजा रूपसेनने आपल्या सेवकासाठी प्राण दिला, मग यात महान कोण? यावर विक्रम म्हण त्यावर विक्रम म्हणाला, ऐक वेताळ, यामध्ये महान यामध्ये महान आहे राजा रूपसेन. कारण कारण सेवक बिरबल हे सेवकाचे कामच आहे. गरज पडेल तर त्याने आपला प्राण देऊन आपल्या राजाचा, आपल्या धन्याचा जीव वाचवायचा आहे, हे त्याचे कर्तव्यच आहे. पण राजाने सेवकासाठी आपला प्राण देणे म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. एक राजा आपल्या सेवकासाठी आपला राजपाट, आपले ऐश्वर, आपले राजनेते पदाचा त्याग करून जर आपल्या सेवकासाठी प्राण देत असेल तर खरंच ही खूप खूप मोठी गोष्ट आहे. तो राजा महान ठरला. सेवक बिरबल व राजा रूपसेन यामध्ये राजा रूपसेन महान आहे. त्यावर वेताळ म्हणाला, अगदी योग्य न्याय आहे, तू बरोबर न्याय केलास विक्रम. राजाने आपला मोह त्यागून स्वतःला सिद्ध केले. पण यावेळेस वेताळ सांगतो, मी अजून गोष्ट पूर्ण केलेली नाही. हा, खरं म्हणजे ही राजलक्ष्मीने घेतलेली परीक्षा होती. राजलक्ष्मीने सेवक जेव्हा नऊ तोळे एवढं वेतन मागतो तेव्हाच ठरवले होते की या सेवकाची मी एक ना एक दिवस परीक्षा घेईन आणि या परीक्षेमध्ये सेवक बिरबल हा यशस्वी झाला. राजलक्ष्मीने काळदेवाच्या तोंडातून सेवक व त्याचे कुटुंब व त्याचप्रमाणे राजालाही सुखरूप घरी आणले व त्या दोघांनाही आशीर्वाद दिला. धन्यवाद.